नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात या कोर्समध्ये तुमचं स्वागत. आज आपण त्यातला एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे ब्रिटिशकालीन कायदे, म्हणजे 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टपासूनचे पुढे सर्व कायदे ना आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर आज आपण वेळ न दौडता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी संमत केलेला पहिला महत्त्वाचा कायदा कोणता? तर पहिला कायदा कोणता असणार आहे? Pitt's India Act, Charter Act, Regulating Act आणि चार्टर ॲक्ट. आता इथं 1773चा जो रेग्युलेटिंग ॲक्ट आहे हा पहिला कायदा होता जो ब्रिटिश सरकारनं ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी संमत केलेला होता, म्हणून या कायद्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तर हा ब्रिटिश सरकारचा कंपनीच्या प्रशासनात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला हा पहिला प्रयत्न आपण असं म्हणू शकतो. बरं, या कायद्याचं वैशिष्ट्य काय? तर या कायद्याचं वैशिष्ट्य असं झालं, बंगालचा गव्हर्नर जनरल बंगालचा गव्हर्नर होता. पहिलं पद कसं होतं माहिती आहे का? पहिल्यांदा पद होतं बंगालचा गव्हर्नर असं पद होतं. काय होतं? बंगालचा गव्हर्नर असं पद होतं. या कायद्यानं काय झालं? ह्या कायद्यानं काय झालं म्हणजे या 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार काय झालं तर बंगालचा काय झाला? गव्हर्नर जनरल बनला. बंगालचा गव्हर्नर हा घटक चेंज होऊन काय झाला? बंगालचा गव्हर्नर जनरल बनला. गव्हर्नर जनरल बनला. कोणत्या कायद्यानं बनला? तर या 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार, 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार. आणि हा जो बंगालचा गव्हर्नर जनरल असेल तर त्याला मदत करण्यासाठी एक कार्यकारी परिषद स्थापन केली. मदत करण्यासाठी कार्यकारी परिषद स्थापन केली. मग या परिषदेमध्ये किती लोक होती? तर 4 लोक होती. किती लोक होती? तर 4. म्हणजे तुम्हाला काय सांगता येईल, 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टने बंगालचा गव्हर्नर हे नाव बदलून त्याच्याऐवजी काय झाला? बंगालचा गव्हर्नर जनरल झाला. आणि त्या बंगालच्या गव्हर्नर जनरलला मदत करण्यासाठी कार्यकारी परिषद स्थापन करण्याची तरतूद केली. आणि किती सदस्य परिषद होती? 4 सदस्यांची ही परिषद होती. आणि या कायद्यानं काय केलं? ईस्ट इंडियाच्या कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी म्हणजे प्रशासनात हस्तक्षेप केलेला होता. हा घटक इथं महत्त्वाचा ठरतो. म्हणजे काय झालं, सुरुवातीला ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार अनियंत्रितपणे कसाही चालू होता, त्याच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनं झाला. आता पुढचा प्रश्न बघा, पिट्स इंडिया ॲक्ट 1784 नुसार कोणतं विधान बरोबर आहे? आता या कायद्यानं, आता विधान बघा, पहिलं काय म्हणते, कंपनीची व्यापारी मक्तेदारी संपुष्टात आणली. हा पुढे येणारा घटक आहे, ही नाही आणली, 1784च्या कायद्यानं आणलेली नव्हती. कंपनीची व्यावसायिक आणि राजकीय कार्य वेगळी केली. गव्हर्नर जनरलला अध्यादेश काढण्याचा अधिकार दिला. भारतात शिक्षणासाठी 1 लाख रुपये खर्च करण्याची तरतूद केली. हा घटक पुढे येणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे, पिट्स इंडिया ऍक्ट हा कायदा होता ना, या कायद्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं काय झालं तर याचं उत्तर येतं, जे कंपनी होती ईस्ट इंडिया कंपनी, तर ह्या ईस्ट इंडिया कंपनीची व्यावसायिक कार्य कोणती किंवा राजकीय कार्य कोणती हे वेगळे केले गेले. म्हणजे काय केलं, या कायद्यानं एक महत्त्वाचं संस्था स्थापन केली, त्या संस्थेला म्हटलं जातं बोर्ड ऑफ कंट्रोल. या बोर्ड ऑफ कंट्रोल, ओके, या कायद्यानं बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना केली. आणि ही जी बोर्ड ऑफ कंट्रोल आहे ही कंपनीच्या राजकीय, ही काय करत होती, जी ईस्ट इंडिया कंपनी आहे ना, ईस्ट इंडिया कंपनी, तर त्या ईस्ट इंडिया कंपनीचं राजकीय आणि प्रशासकीय बाब असेल त्याच्यावर नियंत्रण ठेवत होती. काय करत होती, ईस्ट इंडिया कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय बाबीवर नियंत्रण ठेवत होती. ओके, ही स्थापन केली या कायद्यानं. आणि दुसरी एक संस्था होती, तिला म्हटलं जायचं कोर्ट ऑफ डायरेक्टर्स. त्याला काय म्हणायचं, कोर्ट ऑफ डायरेक्टर असं म्हटलं जायचं. म्हणजे जे संचालकांचा एक परिषद होती, कोर्ट ऑफ डायरेक्टर्स. आणि ही काय करत होती तर कंपनीच्या व्यावसायिक बाबीवर लक्ष ठेवत होती. कारण व्यवसाय ते अनियंत्रितपणे कसाही करत होते ना, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी दोन संस्था स्थापन केल्या. म्हणजे लक्षात आलं का, ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या महत्त्वाची संस्था. तर बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना पिट्स इंडिया ऍक्टनुसार झाली आणि कंपनीचा राजकीय आणि प्रशासकीय बाबीवर नियंत्रण ठेवलं. आणि जी कोर्ट ऑफ डायरेक्टर होती तर ती कंपनीच्या व्यावसायिक बाबीवर नियंत्रण ठेवत होती. मग या कायद्यानुसार काय केलं, जी व्यावसायिक कार्य आणि राजकीय कार्य वेगळी केली. हे तुमचं काय असणार आहे, अचूक उत्तर असणार आहे. बाकी जो घटक आहे तो पुढे जसा प्रश्न येईल त्या ठिकाणी मी तुम्हाला तो एक्सप्लेन करेन. ओके ओके, हा लक्षात आला. आता आपण बघूया हे 1 लाख रुपये शिक्षणाची तरतूद होती ना, त्याच्या संदर्भातला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे डाउनलोड केलं नसेल तर ते एक नक्की करा. MPSC Tricks by Ajay Kumar या नावानं अँड्रॉइड ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या ॲप्लिकेशनवर गेल्यावर तुम्हाला जो स्टोअर सेक्शन आहे, या स्टोअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये पाहायला मिळतात. जसं काही सॅम्पल कोर्स मी तुम्हाला इथं दिले आहेत, जसं तुम्ही बघू शकता आधुनिक भारताचा इतिहास हा जो कोर्स आहे तर फक्त 249 रुपयामध्ये कोर्स आहे. या कोर्समध्ये प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे कव्हर केलेले आहेत आपण, 900 प्रश्न आहेत आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा तुम्हाला त्या ठिकाणी बघता येतं. महाराष्ट्र भूगोलाचा कोर्स आहे, 350 प्रश्न तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. 6 महिने कालावधी आहे, 149 रुपये आहे की प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहायला मिळतं. जसं आपण संयुक्त गट ब आणि गट क परीक्षेसाठी 5 विषय महत्त्वाचे फोकस, 6 विषय घेतलेले आहेत, भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान. तर याच्यावर आधारित वेगवेगळे प्रश्न, 1, 2, 1, 1,500च्या वर प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. 499 रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स अवेलेबल आहे, तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहता येईल हे आपल्या प्रत्येक कोर्सचं वैशिष्ट्य आहे. तर नक्की जॉईन करा आपलं अँड्रॉइड ॲप्लिकेशन. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्न. चार्टर ॲक्ट 1813चं महत्त्वाचं वैशिष्ट्य कोणतं? आता चार्टर ॲक्ट 1813चं महत्त्वाचं वैशिष्ट्य कोणतं आहे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. या कायद्यानं भारतात शिक्षणासाठी 1 लाख रुपये खर्च करण्याची तरतूद देण्यात आली. आता 1813चा जो कायदा होता, या कायद्यानं काय महत्त्वाचे चेंजेस केले, कोणता बदल केला हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पहिल्यांदा काय केलं या कायद्यानं ईस्ट इंडिया कंपनीची व्यापारी मक्तेदारी संपुष्टात आणली. व्यापारी मक्तेदारी संपुष्टात आणली. परंतु संपुष्टात म्हणजे कशा अनुषंगानं, याला काहीतरी अपवाद होता. अपवाद काय होता? अपवाद होता चीन आणि चहाचा व्यापार. चीन सोबतचा व्यापार आणि चहाचा व्यापार हा मात्र त्याला अपवाद होता. म्हणजे मी आता इथं वाक्य एक महत्वाचं स्टेटमेंट वापरले. स्टेटमेंट मी काय वापरलं परत एकदा सांगतो. 1813च्या चार्टर ॲक्टनं ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील व्यापारी मक्तेदारी संपुष्टात आणली, पण त्याला अपवाद होता. अपवाद काय होता? चीन सोबतचा व्यापार आणि चहाचा व्यापार हा काय होता, त्याला अपवाद होता. हे मी स्टेटमेंट या ठिकाणी वापरलं. आणि या कायद्यानुसार केलेली दुसरी महत्वाची तरतूद ती म्हणजे जो भारतात शिक्षणासाठी 1 लाख रुपये खर्च करण्याची मुभा या कायद्यानुसार मिळालेली होती. तुम्हाला घटक मला लक्षात आला का? म्हणजे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, याला तुम्ही फोकस करा. चार्टर ॲक्ट 1813, दोन मुद्दे तर ॲटलिस्ट तुमचे इथं लक्षात आले पाहिजेत. ठीक आहे, आता इथं तुम्हाला पहिलं विधान, इथे एक विधान दिले बघा, इथे एक विधान दिले. कोणतं विधान दिले? गव्हर्नर जनरल ऑफ बंगालला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया बनवण्यात आलं. म्हणजे कोणत्या कायद्यानं गव्हर्नर जनरल ऑफ बंगालला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया बनवण्यात आलं? तर ते बनवण्यात आलं होतं 1833चा जो चार्टर ॲक्ट आहे, 1833चा चार्टर ॲक्ट आहे, त्या ॲक्टनं बनवलं. म्हणजे मुद्दा लक्षात आला का? बंगाल, आता कसं लक्षात घ्या, पहिला मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट. काय ह्यानं काय केलं, जो बंगालचा गव्हर्नर होता त्याला काय म्हटलं, बंगालचा गव्हर्नर जनरल बनवलं, बरोबर, बंगालचा GG बनवला, गव्हर्नर जनरल बनवला. कोणत्या कायद्यानं? 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनं. आणि आता काय केलं तर जो बंगालचा गव्हर्नर जनरल होता, त्याला भारताचा गव्हर्नर जनरल बनवलं, भारताचा GG बनवलं. कोणत्या कायद्यानं बनवलं? 1873च्या रेग्युलेटिंग ॲक्ट, 1873च्या चार्टर ॲक्टनं. म्हणजे दोन कायदे मी तुम्हाला ते एक्सप्लेन केले. 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनं बंगालच्या गव्हर्नरचं नामकरण बंगालचा गव्हर्नर जनरल झालं, आणि बंगालचा गव्हर्नर जनरलचं नामकरण भारताचा गव्हर्नर जनरल झालं कोणत्या कायद्यानं? 1873च्या चार्टर ऍक्टनुसार झालं. हा मुद्दा इथं खूप महत्त्वाचा आहे, ज्याला तुम्ही फोकस केला पाहिजे. I think पुढचा प्रश्न त्याच्यावरच आहे. ओके, प्रश्न तोच होता की कोणत्या कायद्यानं गव्हर्नर जनरल ऑफ बंगालला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया बनवलं, कारण तो कायदा होता 1833चा चार्टर ऍक्ट. ओके, हा घटक लक्षात आला का? मी आता तुम्हाला तो एक्सप्लेन केला. मग तुम्हाला प्रश्न असा विचारला तर उत्तर काय द्याल तुम्ही? भारताचा पहिला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया कोणाला बनवण्यात आलं? तर भारताचा पहिला governor general of India, governor general कोणाला बनवण्यात आलं? तर तो बनवण्यात आले होते Lord William Bentinck. Lord William Bentinck लक्षात ठेवायचं, लॉर्ड विल्यम बेंटिक भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले होते. ओके, कारण 1833चा जो कायदा आहे ना, 1833 म्हणजे त्या काळात ते सत्तेवर होते. हे एवढा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा. पुढचा प्रश्न बघा, 1857च्या उठावानंतर भारताचे शासन ईस्ट इंडिया कंपनीकडून, भारताचे शासन ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश राजघराण्याकडं कोणत्या कायद्यानं हस्तांतरित केलं? म्हणजे 1857 नंतर तुम्हाला ऑप्शन इथं दोन राहतात, एक तर 1858चा कायदा किंवा दुसरा एक ऑप्शन राहतो त्या ठिकाणी तो म्हणजे 1861चा कायदा. तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की 1858चा कायदा हे तुमचं काय असणार आहे? अचूक उत्तर असणार आहे. अचूक उत्तर काय असणार आहे? 1858चा कायदा हे तुमचं या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 56चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे तुमचं योग्य उत्तर या ठिकाणी असेल. ओके, मग आता प्रश्न असा विचारला तुम्हाला, Secretary of State of India हे पद, Secretary of State of India हे पद कोणत्या कायद्याने निर्माण झालं? स्टेट ऑफ इंडिया हे पद कोणत्या कायद्याने निर्माण झालं? तर हे 1858च्या कायद्याने निर्माण झालं, जे ब्रिटिश संसदेला जबाबदार होतं. म्हणजे 1858च्या कायद्यानुसार महत्त्वाचं पद काय तयार झालं? Secretary of State of India हे स्टेट फॉर इंडिया, इथं ऑफ नाही, स्टेट फॉर इंडिया हे पद निर्माण केलं आणि जे ब्रिटिश संसदेला जबाबदार होतं. ओके, घटक लक्षात आला का? हा मुद्दा महत्त्वाचा.